हर हर महादेव. नमस्कार सर्वांना. श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरला हा पहिला व्हिडिओ. नक्की ही पोस्ट तुम्हाला आवडेल. बुट्टीतली फुलं. महादेवाच्या मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलो. अजून पाऊस सुरू होता तरी गर्दी होतीच. श्रावण सोमवार होता, तोही पहिला. फुलं बेलपत्री विकणाऱ्या मावश्या मंदिराबाहेर बऱ्याच होत्या. साऱ्याच मावशांच्या डोक्यावर छत्र्या होत्या. तशा पावसात देखील त्या हाक देत होत्या, बेलफूल घ्या दादा, ओ ताई घ्या वीस रुपयाला बुट्टी. मी बेलफूल काहीच आत नेलं नव्हतं. दहाची एक नोट देवासमोरच्या हुंडीमध्ये टाकली तेवढंच. पावसाची रिमझिम सुरू होती. त्याचा जोर थोडा कमी व्हावा म्हणून तिथेच आडोशाला थांबलो. अचानक माझं लक्ष तिच्याकडे गेलं. मंदिराच्या बाहेर अगदी दूरच्या एका कोपऱ्यात होती ती मुलगी. नऊ ते दहा वर्षाचीच असावी. एकटीच बसली होती. समोर बेल व फुलांची बुट्टी घेऊन. डोक्यावर एक प्लॅस्टिक होतं, पण ते फारसं टोकडं होतं. ती अर्धी अधिक भिजत होती. बेल फूल घ्यायचा कोणी फिरकतसुद्धा नव्हतं. बेल फूल घ्यायला कोणी फिरकत नव्हतं तिच्याकडे बहुधा. बुट्टी तशीच भरलेली होती. तिला पाहून का कोण जाणे मला गावाकडे असलेली माझी लेक आठवली. माझी पावले नकळत तिच्याकडे वळाली. आपल्याकडे कोणीतरी येतंय हे पाहून तिचा चेहरा थोडासा खुलला. तशा पावसातही तिचे डोळे लकाकले. भुकेल्यासमोर ताट येताना त्याला जे वाटतंच तसंच काहीसं. तायडे, कसं दिला गं वाटा? मी विचारलं. दहा रुपये, तिने चटकन उत्तर दिलं. दहा रुपयाच्या मानानं बेल फूल त्या वाट्यात खूप जास्त होते. दहा रुपयाला परवडत का परवडतं का तुला? कितीचं खरेदी? विकतची नाही मामा, डोंगरातून आणली तोडून. तू आज स्वतः तोडून आणलीस का? उत्तरादाखल तिने मानेनेच होकार दिला. माझ्या चेहऱ्यावर कौतुक पाहून तिने हसत मान खाली घातली. माझ्या छातीत कालवाकालव झाली. गेले तीन ते चार दिवस पंचक्रोशीत सलग पाऊस सुरू होता. दहा वर्षाच्या चिमुरडीनं डोंगरातून ती रानफुलं आणली होती, तेही अशा पावसात.
जेव्हा लोक घराबाहेर देखील पडत नाहीत. तिच्या घरची परिस्थिती बेताची असावी. अशा मुलांना देवदेखील लवकर जबाबदारीची जाणीव देतो. तिच्या घरच्याविषयी विचारायला मोह मी आवरला. तिला उगीच अवघडल्यासारखं व्हायचं. मी तिला विचारलं, तायडे, पूर्ण बुट्टीतले बेल फूल कितीला देशील? समदी फुलं? तिनं आश्चर्याने विचारलं. होय, समदी फुलं, मी देखील हसत उत्तर दिलं. क्षणभर तिच्या मनात एक आकडा चमकून गेला अन एक आशा देखील, पण क्षणभरच. मग मात्र तिने विचारलं, विचार करत शांतपणे विचारलं, मामा, समदी बेल फुलं घेऊन काय करणार? मी तिच्या या प्रतिप्रश्नाला उडालोच. मी तिच्या या प्रतिप्रश्नाने उडालोच. महादेवाला वाहणार ना, महादेवाला वाहणार ना गं पोरी, मी गडबडत उतरलो. पण तुम्ही तर दर्शन घेऊन आलाय. मंदिरात लावलेला माझ्या कपाळावरचा भस्म पुस तसा अजून दिसत होता बहुधा तिला. त्या मुलीवर दया म्हणून मी हे करतोय हे तिला लक्षात येत होतं, पण मला तिच्या मनात तशी भावना अजिबात येऊ द्यायची नव्हती. तिच्या स्वाभिमानाला मला धक्का लावायचाही नव्हता, तो कितीही छोटा असला तरी. खरंच मी त्या बेल फुलाचं काय करणार होतो? देवदर्शन तर आधीच झालं होतं. नोकरीसाठी बाहेरगावी होतो. माझ्या रूमवर देवदेखील नव्हते फुलं वाहायला. मी तिला म्हटलं, पोरी, तू एवढ्या कष्टानं आणलेली बेल फूल आहेत ही आणि महादेवाच्या पिंडीवर शोभून दिसतील. तू परत जाणार आतमध्ये? असं तिने निरागसपणे विचारलं. होय तर, मी पटकन म्हणालो. तिने हसत आपली पूर्ण टोपली उचलून माझ्या हातात दिली. मी विचारलं, किती? तुमच्या हिशोबाने काय ते द्या मामा, ती असं हसत हसत म्हणाली. टोपली आणून देतो ग पोरी, असं म्हणून ती टोपली मी घेतली आणि शंभर रुपयाच्या अशा दोन नोटा तिच्या हातात दिल्या. त्या पोरीला आता शब्द दिला होता की लांबवर लागलेल्या मंदिराच्या त्या रांगेत मी परत उभा राहिलो.
अशी ही सत्य पोस्ट मी तुमच्यासोबत शेअर केली. आवडली असेल तर शेअर करा, लाईक करायला विसरू नका. तुमची प्रतिक्रिया किंवा हर हर महादेव.